नगर सोलापूर महामार्गावर दरेवाडीजवळ तुक्कड ओढ्याच्या पुढे सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे एकेरी वाहतूक सुरू असताना ट्रॅक्टरने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून आलेल्या मारुती स्विफ्ट कारला जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात कार चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सव्वीस मार्चला रात्री दहाच्या सुमारास घडली. प्रमोद विष्णू कवळे वय पस्तीस, राहणार नागलवाडी, तालुका कर्जत असे मयताचे नाव आहे. मयत कवळे हे आपल्या कारने मंगळवारी सव्वीस मार्चला नगरमध्ये हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या एका नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. नगरहून ते पुन्हा गावाकडे जात असताना समोरून नगरच्या दिशेने येणाऱ्या एका ट्रॅक्टरने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात कारला जोराची धडक दिली. या धडकेत कार चालवत असलेले कवळे गंभीर जखमी झाले. त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.